राहणार लाखेवाडी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. आज आवर्जून या ठिकाणी मुलाखत देतो की मौजे लाखेवाडी या गावामध्ये राखीव वनजमीन गट नंबर 506चा 1 1 यामध्ये क्षेत्र 91 एकर आणि 24 गुंठ असून हे क्षेत्र 1880 साली राखीव जंगल म्हणून त्यावेळच्या केंद्र सरकारने, त्यावेळच्या ब्रिटिश सरकारने त्या जमिनीला राखीव वनाचा दर्जा दिलेला आहे. त्यानंतर 1976 साली या जमिनीमधील 45 एकर जमीन महाराष्ट्र शासनाने भूमिहीन लाभार्थ्यांना मोफत वाटप केलेली होती. आणि त्या मोफत वाटप करत असताना त्याच्यामध्ये अटी घातलेल्या होत्या की बाबा सदरची जमीन विक्री, गहाणदान, हस्तांतर करता येणार नाही आणि या जमिनीचा वापर फक्त शेती करणे इतपतच होईल, कमर्शियल वापरासाठी या शेतीचा वापर करायचा नाही. या अटीवर या लोकांना या जमिनी मोफत वाटलेल्या होत्या. या जमिनीचं वाटप करत असताना प्रत्येकी म्हणजे प्रत्येक लाभार्थींना 5-5 एकर याप्रमाणे जमीन वाटप केली, परंतु सदरच्या जमिनीला 91 एकरामध्ये समायिक हिस्सा, सदरच्या जमिनीचा 91 एकर 24 गुंठ्यामध्ये समायिक हिस्सा दिला, त्याला वेगळी चतुर्सीमा दिली नाही. असं असताना 2010 साली आमच्या गावातले माजी जिल्हा परिषद सदस्य श्रीमंत पोपट ढोले यांनी 9 लाभार्थीपैकी मारुती सीताराम भिसे, राहणार बावडा, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे यांच्या जमिनीचं खरेदी विक्रीचा व्यवहार करून त्यांना काही रक्कम देऊ करून सदर जमिनीचं विना ताबा रजिस्टर साठेखत केलं. विना ताबा रजिस्टर साठेखत केल्यानंतर त्यांनी विना ताबा असताना सुद्धा जमिनीमध्ये लगेच ताबा घालून जमिनीमध्ये शेती प्रयोजनासाठी वापर करण्याची सुरुवात केली.
कायद्याचा भंग करून, कायदा करता येत नव्हतं,
करता येत नव्हतं जमिनीत हा ताबा नसताना
हस्तांतरणात बंदी आहे ना त्या
हस्तांतरण बंदी आहे,
तरी पण यांनी कायद्याचा भंग करून
हा रजिस्टर साठेखत केलं.
मग कायद्याचा भंग झाला ना साहेब?
हा कायद्याचा भंगच झालेला आहे त्या ठिकाणी. रजिस्टर साठेखत केल्यानंतर त्यांनी जिल्हाधिकाऱ्याकडे परवानगी, खरेदी विक्रीच्या परवानगीचा प्रस्ताव दाखल केला.
आणि खरेदी विक्रीचा प्रस्ताव दाखल केल्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी उपवनसंरक्षक पुणे विभाग पुणे यांना सदरच्या जमिनीचा खरेदी विक्रीच्या व्यवहाराचा प्रस्ताव आमच्याकडे दाखल झालेला आहे, तर याच्यावरचं तुमचं मत काय आहे ते मत मागवलं. तर त्यांच्याकडून स्पष्टपणे नकार आला की बाबा सदरच्या जमिनीचं खरेदी विक्रीचा व्यवहार करता येणार नाही, त्यामुळं आम्ही कोणतंही आमचं मत तुम्हाला देऊ शकत नाही, कायदाच तसा झालेला आहे. आता यानंतर ढोले यांना सदर जमिनीचं खरेदी खत होत नाही हे पूर्ण लक्षात आल्यानंतर त्यांनी एक पळवाट काढून एक 2014 साली मारुती सीताराम भिसे यांच्याकडून मृत्यूपत्र करून घेतलं. वास्तविक पाहता मृत्यूपत्र हे रक्तातील नातं सोडून इतरांना द्यायचं नसतं आणि इतरांनी करून पण घ्यायचं नसतं, असा कायदा आहे. परंतु त्याही ठिकाणी कायद्याचा भंग ढोले यांनी करून सदरच्या जमिनीचं मृत्यूपत्र करून घेतलं. आणि योगायोगाने मारुती सीताराम भिसे मृत्यूपत्र केल्यापासून एक 5 ते 6 महिन्यामध्ये मृत्यू पावले. मृत्यू पावल्यानंतर यांनी ताबडतोब हस्तांतरात बंदी असताना जिल्हाधिकाऱ्याकडं जमिनीचा वर्ग संवर्ग भोगवटा वर्ग 2 असताना जिल्हाधिकाऱ्याकडे मृत्यूपत्राने नोंद करण्याचा प्रस्ताव दाखल करण्याच्या ऐवजी तत्कालीन तहसीलदार संजय पवार यांची बदली झालेली होती करमाळ्याला आणि बदली झालेल्या आणि चार्ज सोडण्याच्या पिरियडमध्ये यांनी एक अर्ज देऊन की बाबा माझी मृत्यूपत्राप्रमाणे नोंद व्हावी, त्या अर्जामध्ये यांनी कुठेही भोगवटा वर्ग 2चा उल्लेख केला नव्हता आणि मग त्यांची बदली झालेली असल्यामुळे त्यांनी घाईघाईमध्ये त्यांचा अर्ज मंजूर केला. मंजूर केलेल्या अर्जाप्रमाणे तत्कालीन तलाठी मौजे लाखेवाडीचा तलाठी यांचा जवळचाच पाहुणा होता बंडू आव्हाड म्हणून, त्या बंडू आव्हाडाने सदरच्या जमिनीची नोंद धरली आणि त्या नोंदीमध्ये फेरफार नोंदीमध्ये सुद्धा भोगवटा वर्ग 2 असा कुठेही उल्लेख केला नाही. त्या ठिकाणी तलाट्याकडून सुद्धा यांची फसवणूकच करण्यात आली मंडलाधिकाऱ्याची, उदयसिंग
कदम
कदम यांची फसवणूक करून सदरची नोंद प्रमाणित करून घेतली आणि प्रमाणित केल्यानंतर पुन्हा त्या फेरफारमध्ये 15व्या ओळीच्या नंतर 15वी ओळ अशी आहे की मारुती सीताराम भिसे हे बावडा गावी अमुक अमुक दिवशी मयत झाले, हे ह्या वाक्यरचनेच्या मध्ये थोडीशी जागा ठेवलेली होती. त्या जागेमध्ये सदरची जमीन भोगोटा वर्ग 2ची असेल असं वाक्य टाकलं. ते वाक्य आज देखील तसंच तसं फेरफारमध्ये आहे.
नंतर टाकलं.
आणि ते वाक्य ते फेरफार पाहिल्यानंतर तिथं कुठेही वाक्यरचनेमध्ये जुळत नाही. असं झाल्यानंतर बऱ्याचशा तक्रारी झाल्या त्याच्यावर, किंवा मृत्यूपत्राने ह्या जमिनी हस्तांतर करता येत नाही.
ॲक्च्युली असा एक कायदा आहे की महाराष्ट्र व्हिजल ब्लोअर कायदा वन जमिनीचा, त्याच्यामध्ये असं लिहिलेलं आहे स्पष्ट की त्याच्यामध्ये मुख्यमंत्र्याला तो राईट नाही आहे की ह्याच्यामध्ये हस्तक्षेप करावा म्हणून वन जमिनीमध्ये.
हो, कुणालाच हस्तक्षेप करण्याचा केंद्र सरकारच्या व्यतिरिक्त याच्यामध्ये कुणालाही हस्तक्षेप करण्याचा अधिकार नाही.
मग ह्या लोकांनी केला ही. हा
जर अशी जमीन वनाची, राखीव वनाची जर असेल तर त्याला केंद्र सरकारच्या परवानगीशिवाय हस्तांतरास बंदी आहे. आणि तसाच सातबाराच्या इतर हक्कामध्ये शेरा आहे, आज देखील तसा शेरा आहे.
आहे.
आणि मग असं असताना बऱ्याचशा तक्रारी झाल्या. तक्रारी झाल्या, परंतु तक्रारीचं कधीही अधिकाऱ्यांनी मनावर घेतलं नाही, जिल्हाधिकाऱ्यांनी मनावर घेतलं नाही, तहसीलदारांनी मनावर घेतलं नाही, उपवन संरक्षकांनी मनावर घेतलं नाही. श्रीमंत ढोले यांचे बंधू त्यावेळी मीरा भाईंदर महापालिकेचे आयुक्त होते आणि त्यापूर्वी माननीय नामदार एकनाथरावजी शिंदे यांचे खाजगी सचिव होते.
आयुक्त.
आणि या राजकीय पदाचा दुरुपयोग करून अधिकाऱ्यावरती दबाव टाकून काय आर्थिक देवाणघेवाण करून सदरची
नाव करून घेतले.
जमीन निर्वनीकरण करण्याच्या बाबतीत त्यांनी एक बनावट गॅझेट 1930 सालचं बनवून 1930 साली, ते 1930 सालची परिस्थिती अशी आहे की 1930 साली टाईप रायटिंग हे लेखन होतं, मुद्रित लेखन नव्हतं.
हा
आणि मुद्रित लेखनामध्ये म्हणजे आज मुद्रित लेखन आहे आणि त्या मुद्रित लेखनामध्ये हे बनावट गॅझेट करून या अधिकाऱ्यांना हाताशी धरून ती जमीन
भोगोटवाले
निर्जंगल केली, म्हणजे गैरजंगल केली. आणि गैरजंगल केल्यानंतर ह्या राहिलेल्या 8 लाभार्थीपैकी पुन्हा 4 लाभार्थींची जमीन कुलमुखत्यारपत्र करून घेतली त्यांच्याकडून. त्यांचं त्या जमिनीचं खरेदी व्यवहार काय, त्याच्यावर कर्ज काढणं, हे ते सगळं श्रीमंत ढोलेनी कुलमुखत्यार करून घेतलं.
श्रीमंत श्रीमंत डोले
आणि कुलमुखत्यार करून घेतल्यानंतर स्वतः श्रीमंत ढोलेनी जिल्हाधिकाऱ्याकडे सदरची जमीन सवर्ग भोगोट वर्ग 2 मधून भोगोटा वर्गमध्ये 1 मध्ये घेण्यासाठीचा प्रस्ताव दाखल केला आणि तोही मंजूर करून घेतला. आणि त्या मंजूर पत्राप्रमाणे तलाट्यांनी ते नोंदणी तशी केली. तशी नोंदणी केल्यानंतर यांचा जमिनी हडप करण्याचा मार्गच मोकळा झाला आणि मार्ग मोकळा झाल्यानंतर यांनी त्यापैकी 4 शेतकऱ्यांच्या म्हणजे 4 लाभार्थींच्या 20 एकर क्षेत्र बेकायदेशीर खरेदी केलं आणि त्या खरेदी केलेल्या क्षेत्रात चतुर्सीमा नसताना 91 एकर 24 गुंठ्यामध्ये कुठेही स्पॉट फिक्स केलेला नसताना त्यांनी मुलामुलींचं वसतिगृह कोणतीही शासनाची परवानगी नाही, जमीन कृषक नाही, नगरविकास खात्याची बांधकामाला परवानगी नाही, अशा परवानगी नसणाऱ्या इमारतीमध्ये गेल्या 2020 सालापासून आजपर्यंत विद्यार्थ्यांचा जीव धोक्यात घातलेला आहे त्यांनी. आणि हा धोक्यात घातलेला जीव हे यांना वारंवार जाणीव करून दिली तरीसुद्धा ते त्यापासून लाभ घेतात. यांची शाळा विना अनुदानित आहे, मुलांकडून फी घेऊन मुलांना तिथं शिक्षण दिलं जातं. आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांच्या विरोधात पुन्हा मी स्वतः तक्रार दाखल केली की बाबा ही जमीन अतिक्रमणामध्ये आहे. त्यावेळी ते स्वतः कबूल झाले की बाबा ही बांधली इमारत आम्ही पण सरकारची परवानगी घेऊन बांधलेली आहे. तर शासनाच्या परवानग्या त्यांनी अद्याप कुठेही लोक म्हणजे पब्लिक केलेले नाहीत, कुणालाही अजून माहीत नाहीत, त्या कुठेही दाखवल्या नाहीत, कुठंच पब्लिकच केलेलं नाही, तर नाहीतच परवानगी, कारण का ती जमीनच भोगवटा वर्ग 2ची असल्यामुळे शासन त्याला परवानगीच देत नाही.
पेपर नोटीस केलेलं नाही,
या संदर्भात आपण जे आता बोलला की हे जमीन कुठेही परमिशन न घेता यांनी केलेली आहे नाव, तर हे संदर्भात आपल्यापाशी समजा हे न्यायप्रविष्ट बाब झाली तर आपल्यापाशी पुरावे सगळे
सगळे सगळे टोटली न्यायप्रविष्ट व्हायचं काय, सुप्रीम न्यायालयाने याच्यामध्ये आज असा निर्णय दिलाय 14 तारखेला की ह्या सर्व जमिनी अशा कुणी लोकांनी खोटे गॅजेट, बनावट गॅजेट बनवून त्याच्यामध्ये श्रीमंत पोपट ढोले यांचं त्या आदेशामध्ये नाव आहे की श्रीमंत पोपट ढोले व इतर 4 या लोकांनी बनावट गॅजेट बनवून एवढी एवढी जमीन हडप केलेली आहे, ती जमीन परत वन विभागाला परत करावी असं 14 मे 2025 रोजी नवीन चीफ जस्टिस जे आता रुजू झालेले आहेत गवई साहेब, त्या गवई साहेबांनी तो आदेश पारित केलेला आहे. तो आदेश पारित करून की त्याचा 10-15 दिवस तर झालेले आहेत.
संपूर्ण महाराष्ट्रासाठी हा आदेश,
अख्ख्या देशासाठी हा आदेश पारित केलेला आहे.
आणि त्यात आपली लाखेवाडी बी येत आहे.
त्यातलं लाखेवाडी काय जो भारतातच आहे ना, त्याच्यामुळे लाखेवाडी त्यात आहे म्हणण्याचा विषय नाही. त्या आदेशामध्ये लाखेवाडी अधिक श्रीमंत पोपट ढोले यांचं नाव आहे. आणि असं असताना सुद्धा अजून त्यांनी त्याच्यामध्ये काय बी कामं करण्याचा सपाटा सुरूच ठेवलेला आहे. हे बेकायदेशीर आहे, बेकायदेशीर आहे याची या आदेशान्वये त्यांना जाणीव होऊन सुद्धा या आदेशाचा त्यांनी वारंवार गेल्या 15 दिवसामध्ये अवमानच सुरू ठेवलेला आहे. म्हणून आमची अशी एक मागणी आहे शासनाला की त्वरित हे सगळं त्यांनी जी काही पुढे कामं चालू ठेवलेली आहेत ती बंद करावीत आणि यांच्यावर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करावीत, एवढीच मुलाखत या निमित्ताने मला द्यायची आहे.
Thank you.